आत बाथरूममध्ये मृण्मयीची आंघोळ वगैरे तर झाली होती आणि कपडे बदलत असताना तिच्या लक्षात आलं, सगळे कपडे सोबत होते पण केवळ तिचा ब्लाऊज नव्हता. तिनं दोन तीनदा चेक केलं पण तो नव्हताच. अरे बापरे, आता ब्लाऊज कुठं गेला? मी तर घेतला होता. आपण ऐकत आहात गुंतण्या आतूर फिरूनी या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते गुंतण्या आतूर फिरूनी भाग चौदा. क्षणाक्षणाला तिला जिंकणं म्हणजे अवघड अवघड होत चाललेलं. तिला खरंच पुढं जाऊन आपल्याबद्दल काही वाटेल याची किंचित मात्र खात्री सद्य परिस्थितीत कौस्तुभला वाटत नव्हती. पण हातात घेतलेलं काम असंच सोडेल असाही त्याचा हार मानणारा स्वभाव नव्हता. आंघोळ आटोपून तो बाहेर आला आणि ती आरशासमोर तिच्या इतर गोष्टी छोट्या पाऊचमध्ये भरत होती. तिनं तिची आता घालायची कपडेही काढून तिथंच साईडला ठेवलेली. ती वळलीच होती एवढ्यात अचानक तो शर्टलेस समोर आलेला पाहून ती पटकन तशीच विरुद्ध दिशेला वळली. तिचं ते वळणं पाहून तोही गडबडला. त्यात त्याचे कपडे बेडवरच तर होते. तीही नेमकी तिथेच स्तब्ध उभी होती. तिथून हलायलाच तयार नाही पाहून तोच अखेर तिला म्हणाला, अ तिथून बाजूला सरतेस का? माझे कपडे तिथंच आहे. घट्ट डोळे मिटून आणि हाताच्या मुठी आवळून तिथंच उभी असलेल्या तिने त्याचा आवाज येताच अचानक वाढलेली इतकी धडधड सावरत डोळे उघडले. तिचे पटकन काढून ठेवलेले सगळे कपडे उचलले आणि तशीच त्याला पाठ करत तिथून हळूहळू बाजूला सरू लागली. अन हळूच सरकत सरकत त्याला तोंड न दाखवता एक अंतर बाजूला गेल्यावर बाथरूममध्ये धावत गेली. त्याला का कोणास ठाऊक का, पण आता तिच्या या वागण्याचं थोडं हसूच आलेलं. पटकन कपडे ठेवलेल्या जागेवर येत त्याने गालात आलेल्या स्माईलसह कपडे बदलू लागला आणि तयार होऊ लागला. आवरून झाल्यावर दोघांच्याही बॅग न्यायच्या दृष्टीने त्याने बाजूला काढून ठेवल्या. सगळं झाल्यात जमा होतं, आता फक्त तिचं आवरायचं राहिलेलं. आणि एवढ्यात त्याचं जमिनीवर काहीतरी पडलेलं त्याकडे लक्ष गेलं. त्याने जवळ जाऊन पाहिलं तर तो तिचा साडीवरचा ब्लाऊज होता. पडलेला ब्लाऊज त्याने बेडवर आणून ठेवला आणि तिची आवरून बाहेर येण्याची वाट पाहू लागला. बराच वेळ झालेला तिला बाथरूममध्ये जाऊन. त्याचं सतत घड्याळाकडे लक्ष जात होतं. एक तर वेळेवर एअरपोर्टवर पोहोचायचं होतं, फ्लाईट पकडायची होती, निघायलाही वेळेतच हवं होतं आणि तिला नेमका वेळ लागत होता. तो इकडून तिकडे फिरत होता. ती आता बाहेर येईल, मग बाहेर येईल, पण क्षणभर त्याला समजेनाच झालेलं तिला बाहेर यायला का वेळ लागत होता. ती आत बाथरूममध्ये पडली तर नसेल? छे, पडेल कशी? आणि पडली असती तर आवाज तर आलाच असता.
हो, पण आतून काहीच आवाजही येत नाहीये तिचा. तो क्षणभर अस्वस्थ होऊन उठला आणि पुन्हा जागेवर बसला. कदाचित तिला आवरायला वेळ लागत असेल असं समजून. आत बाथरूममध्ये मृण्मयीची आंघोळ वगैरे तर झाली होती, पण कपडे बदलत असताना तिच्या लक्षात आलं, सगळे कपडे सोबत होते, केवळ तिचा ब्लाऊजच नव्हता. तिनं दोन तीनदा चेक केलं पण तो नव्हताच. अरे बापरे, आता ब्लाऊज कुठे गेला? मी तर घेतला होता. ओ गॉड, आता येताना बाहेर पडला की काय? अरे देवा, आता काय करू? तिनं डोक्यावर हात मारून घेतला. बाहेर डोकावून पाहावं बाहेर डोकावून पाहावं तर तीही तिची हिंमत होत नव्हती. त्याला सांगावं तर तेही जमत नव्हतं. मग आता तसंच बाहेर जायचं तरी कसं? तिच्यासमोर मोठा यक्ष प्रश्न पडलेला. आता निदान तो खाली जावा आणि मग तरी आपल्याला बाहेर जाता येईल या विचारात ती तिथंच घुटमळलेली. आतल्या आत त्रासली होती, पण तो गेला का हे पाहायलाही तिला भीतीच वाटत होती. दार उघडलं आणि तो बाहेरच असेल तर, या विचाराने तीही तशीच कशी बोलू या विचारात हरवलेली. इकडं बाहेर कौस्तुभचा हर विचार करून झालेला आणि आता मात्र आपणच तिला हाक मारावी असा विचार करत तो उठला आणि त्याचं लक्ष पुन्हा तिच्या बेडवर ठेवलेल्या त्या ब्लाऊजकडे गेलं आणि त्याची ट्यूबलाईट पेटली. ओ अरे यार, माझ्या लक्षात कसं आलं नाही? त्याने डोक्यावर हात मारला आणि ती त्यासाठी तिथंच घुटमळली असेल हे त्याच्या लक्षात आलं. मग मात्र त्याने तो ब्लाऊज उचलला आणि बाथरूमकडे आला. हळूच बाथरूमचं डोअर नॉक केलं. Mrunmayi, are you there? अ हो. अगं आवरतेस ना, उशीर होतोय आपल्याला. अ हो, झालंच आहे, जस्ट टू मिनिट्स. ती कशीबशी दातावर दात घट्ट करत म्हणाली. अ आणि हे काहीतरी तुझं बाहेर पडलेलं आहे. अम, मी इथं बाथरूमच्या हँडलला अडकवतोय आणि मी बॅग्स घेऊन खाली जातोय, पटकन आवरून येशील, तो म्हणाला. तसं ते ऐकून तिला खूप हायसं वाटलं. अ, हो हो ठीक आहे, आतून आवाज देत ती म्हणाली. आणि तो मात्र तिच्या त्या ब्लाऊजकडे एकवार पाहत गालात हसला, ते मान हलवतच. तिचा तो ब्लाऊज पुढच्या क्षणाला तिथेच बाथरूमच्या हँडलला अडकवून तो बॅग्सकडे वळला. दोघांच्या बॅग्स घेऊन सरळ दार लावून तो खाली निघून गेला. तो निघून गेल्याचा अंदाज घेऊन मगच तिनं एक दोन मिनिटांनी हळूच बाथरूम उघडलं. तो गेलाय का डोकावून पाहत आधी रूमभर नजर फिरवली आणि तो नसल्याची खात्री करून मग हँडलला अडकवलेला ब्लाऊज पाहिला आणि तो पाहिल्यावर आता कुठं तिच्या जीवात जीवाला. Thank God, असं कसं वेंधळेपणा करू शकते मी? स्वतःच्याच डोक्यात मारत तिनं खुश होत पटकन तो ब्लाऊज आत घेतला आणि दार लावून घेत ती कपडे घालू लागलेली.
आज आई लवकर उठलेली. कौस्तुभ आणि मृण्मयी आज जाणार आहेत हे तिच्या चांगलंच लक्षात होतं. ती खाली येत होती तेव्हाच खाली हॉलमध्ये येऊन बसलेला कौस्तुभ तिला दिसला. कौस्तुभ, उठलास तू? आणि मग मृण्मयी कुठे आहे? अगं ती वर आहे, आवरते. लेट नाही ना झालंय? काही कॉफी चहा वगैरे बनवू का दोघांसाठी? नाही नाही नको, तिथं गेल्यावर पाहू ग आम्ही. आणि तू कशाला एवढी दगदग करते आहेस? कशाला उठलीस इतक्या लवकर? अरे दगदग काय त्यात, लवकर सकाळी जाग येते, त्याला काय करणार? मग उठले, म्हटलं तूही जाणार आहेस तर उठावंच. कौस्तुभ निघालास काय? वरून केतनने खाली येत विचारलं. बहुतेक तो जिमला निघालेला. अ हो भैया. ओके, ऑल the best, मस्त एन्जॉय कर, केतन त्याच्या पाठीवर थोपटत म्हणाला. हो. त्याच्या या बोलण्यावर त्याने स्मित करत मान हलवली. आई येतो ग, म्हणत केतन जिमला निघून गेला. कौस्तुभ काय रे, सगळं ठीक आहे ना? आईने कौस्तुभ शेजारी बसत विचारलं. हो, असं का विचारतेस? तो मोबाईलमध्ये कॅब कुठं आली हे पाहत तिच्याशी बोलत होता. अरे म्हणजे मृण्मयी आणि तुझ्यात? आईचा नेमका प्रश्न आला तसा तोही गंभीर झाला. ऑफकोर्स, असं का विचारत आहेस आई? तिच्या प्रश्नावर तोही एकदम गंभीर होत आईकडे पाहू लागला. अरे म्हणजे आपलं असंच विचारलं, ती थोडी वेगळी वाटते, म्हणजे आपल्या पर्णिकासारखी नाहीये, कसला तरी विचार करत असते, फारशी बोलत नाही, मग म्हटलं तुलाच विचारावं. हो अगं, तिला सवय नाही ना फारशी बोलायची, म्हणून असेल. तो मृण्मयीची बाजू घेऊन बोलत होता खरा, पण हे सगळं बोलताना वेगळीच मनात धाकधूक वाटत होती. हो पण म्हणजे तुझ्याशी तर बोलते ना? अ, हो म्हणजे बोलते तर. तो म्हणत होता. एवढ्यात वरून मृण्मयी खाली येत असल्याचं लक्षात आलं आणि दोघांनी तो विषय थांबवला. मृण्मयीनं पिंक कलरची साडी नेसलेली, आधीच सुंदर असलेली आत्ताच्या पेहरावात आणखीन सुंदर वाटत होती. अलवार पावले टाकत खाली येताना तिला पाहिल्यावर अर्थात त्याच्या हृदयात कल्लोळ झाला होता. सगळं काही विसरून त्या क्षणाला तिला घट्ट मिठीत घ्यावं असा विचार त्याला आला नसेल तर शपथ. लग्नावेळी प्रत्येक विधीत समोर येणारी तीच त्याला आत्ताही आठवली आणि तिला पाहून मनात उमटणाऱ्या भावनांना कंट्रोल करत तो उठून उभा राहिला. ना जाणो असं किती वेळा मनावर कंट्रोल ठेवावा लागणार आहे आणि खरंच कसं करणार आहे मी, या विचाराने थोडं अस्वस्थ तर त्याला वाटलंच. आई ही ती येताच उठली आणि मृण्मयी आता दोघांच्या समोर आली. मृण्मयी छान दिसतेस हा.
Thank you आई. हां येते हा, म्हणत ती पटकन त्यांच्या समोर वाकली. अगं राहू दे आणि छान एन्जॉय करा, आई तिच्या डोक्यावर हात ठेवून तिला उठवत म्हणाली. हो आई, म्हणत ती स्मित करत खाली पाहू लागली. पुढच्या क्षणाला ती अगदी शांत झाल्यासारखी वाटत होती. क्षणभर तिलाच पाहत हरवलेल्या त्याला ती शांतता त्यालाही जाणवली. फार वेळ न घालवता त्यानेही लगेचच विषय बदलला. आई येतो, चल मृण्मयी, सगळं घेतलंस ना? काही राहिलं नाहीये ना? अ नाही, तिनं ओझरतच त्याच्याकडे पाहून उत्तर दिलं. अ चल आई येतो. आईला एकदा आलिंगन देऊन तो बॅग घेऊन पुढं निघाला आणि मागोमाग मृण्मयी आणि आई बाहेर निघाले. कौस्तुभने आधीच बोलावलेली कॅब कधीची आली होती. कारच्या डिक्कीत बॅग्स ठेवून त्याने तिला बसायला आधी कारचं डोअर उघडून दिलं आणि मग दुसऱ्या बाजूने जाऊन बसला. नीट जा हा कौस्तुभ, आणि आठवणीनं कॉल करशील तिथं पोहोचल्यावर, आई म्हणाली. हो आई, बाय, हात हलवत तो म्हणाला. मग तिनंही आईंना हात हलवला आणि कार पुढच्या क्षणाला गेट बाहेर पडली. कार वेगाने अंतर कापत होती. पहाटेची वेळ असल्याने सगळीकडे अंधार पसरलेला. रोडवर लागलेल्या लाईट्सचा प्रकाश फक्त होता आणि त्यामुळेच कारमध्येही अगदीच अंधुक दिसत होतं. काही अंतर कारने कापल्यावर कौस्तुभचे लक्ष मृण्मयीकडे गेलं तर ती अगदीच पकडून आणल्यासारखी कारच्या त्या दुसऱ्या कोपऱ्यात जाऊन बसलेली. दोघात असलेलं हे अंतर त्याच्या मनाला त्रास देत होतं. यार, काय माहीत हे अंतर मिटायला आणखी किती वेळ लागणार आहे. तिला तसं पाहून क्षणभर त्याला वाईट वाटलेलं खरं, पण पुढच्या क्षणाला ती निदान यायला तरी तयार झालीये या विचाराने तो मनाला समजावू लागला. Have a patience Kaustubh, have a patience. गालात स्माईल आणून मोठा श्वास घेत तो मनाला समजावत होता. तिला इतकं प्रेम द्यायचंय की तिला माझ्याकडे यावंच लागेल, कारण तोच एक दिलासा देणारं वाक्य सध्या तरी त्याच्याजवळ होतं. तिला पाहून मनात खूप भावना उमटत होत्या, पण सध्या त्यांच्यावर कंट्रोल करण्याशिवाय काहीही गत्यंतर नव्हतं, कारण सर्वात आधी तिचं मन जिंकणं जास्त गरजेचं होतं. हाच विचार करत त्याने मान मागे टेकवली आणि डोळे घट्ट मिटले. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया त्यांचा हा प्रवास कसा होतोय आणि ते मनाने जवळ येत आहेत की नाही. ऐकत रहा गुंतण्या आतूर फिरूनी. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, Subscribe करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much so much.